नमस्कार मित्रांनो, आपलं चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर प्रत्येक व्यक्तीला असे वाटत असते, आपल्या घरात समोर एक सुंदर झाड आले पाहिजे. झाडे लावल्यामुळे वातावरण चांगले होते, शिवाय त्या जागेची शोभासुद्धा वाढते. आपण सर्वजण खूप आधीपासून ऐकत आलो आहोत, झाडे लावा झाडे जगवा. प्रत्येक झाड हे आपल्यासाठी सुंदर असते. प्रत्येक झाड हे पर्यावरणाचे संतुलन चांगले राहण्यासाठी मदत करतात. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे हे आपल्या घरासाठी खूप चांगले असतात, त्यांच्यामुळे आपले नशीब सुद्धा खूप चांगले होते. वास्तुशास्त्रात काही झाडांचा उल्लेख केला आहे, जर का ती झाडे आपल्या घरासमोर लावली असतील तर त्याचा लाभ सुद्धा खूप चांगला होतो. त्याचप्रमाणे अशी काही झाडे आहेत ती जर का आपण घरात किंवा घरासमोर लावली तर त्याचा परिणाम सुद्धा वाईट पडतो. नारळाचे झाड हे आपल्या घरासमोर लावल्यास त्याचा परिणाम शुभ होणार की अशुभ याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींची रास तूळ किंवा वृषभ आहे अशा व्यक्तींनी आपल्या घरासमोर नारळाचे झाड अवश्य लावावे. पण त्यात एक गोष्ट लक्षात असू द्या, वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीची आणि वस्तूची एक ठराविक जागा दिली गेली आहे. जर का त्या जागेवरती वस्तू योग्यरित्या ठेवली गेली नाही तर त्याचा परिणाम योग्य होत नाही. काही जणांच्या घरात आधीपासून जर का नारळाचे झाड असेल पण कोणतीच प्रगती होत नसेल, म्हणजेच काय तर घरात सतत आर्थिक हानी होणे, घरांमध्ये सतत नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव जास्त होणे, याचा अर्थ तुमच्या घराजवळ जे नारळाचे झाड लावले गेले आहे त्याची दिशा कदाचित चुकीची असण्याची शक्यता आहे. अशी काही झाडे आहेत जी वास्तुशास्त्रांमध्ये खूप महत्त्वाची मानली गेली आहेत. अशी झाडे लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक गोष्टींचा प्रभाव जास्त पडतो, तसेच घरांमध्ये लक्ष्मीचे आगमन सुद्धा चांगल्या प्रकारे होते. अशी पाच झाडे आहेत ती आपल्या घराभोवती असल्यास खूप चांगले असते. ती झाडे म्हणजे तुळस, नारळ, हळद, दुर्ना आणि लाजाळू. ही झाडे अवश्य आपल्या घराजवळ लावावी.
ही पाच झाडे आपण आपल्या घरासमोर लावत असताना काही नियमांचे पालन अवश्य करावे. ज्या वेळेस आपण झाडे लावण्यासाठी खड्डा खोदतो त्यात थोडे कच्चे दूध टाकावे आणि सोबत तर एक चमचा मध अवश्य टाकावे. ज्या घरांमध्ये नारळाचे झाड असते त्या घरातील लोकांना मान आणि प्रतिष्ठा असते. समाजात त्या घरातील लोकांना आदराने पाहिले जाते. कोणत्या दिशेला झाड असले पाहिजे याविषयी सर्वांना प्रश्न येत असेल. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड हे घराच्या मागच्या बाजूस म्हणजेच ज्या ठिकाणी परसबाग आहे या ठिकाणी असल्यास उत्तम मानले जाते. त्याचसोबत नारळाचे झाड आपण घराच्या बागेत सुद्धा लावल्यास चांगले मानले जाते. जर का आपल्या घराची प्रगती चांगली झाली पाहिजे असे वाटत असेल तर पश्चिम किंवा दक्षिण या दोन दिशेला आपण नारळाचे झाड लावल्यास चांगले असते. जर का तुमच्या घरात सतत भांडणे होत असतील, कोणत्याही क्षुल्लक गोष्टीमुळे वादविवाद होत असतील, लक्षात घ्या, पूर्व उत्तर किंवा पूर्व आणि उत्तर या दोन दिशांमधील दिशा म्हणजे ईशान्य या ठिकाणी जर का नारळाचे झाड असेल, त्याचसोबत ते झाड आपल्या घराच्या उंचीपेक्षा जास्त असतील तर लगेच ते त्या ठिकाणावरून काढून टाका. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला एक वेळा सबस्क्राईब करून घ्या. एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्यासाठी पैसे लागत नाहीत, तर कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.